गेवराई तालुका ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे गेवराई पंचायत समिती या ठिकाणी अमरण उपोषण. दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी गेवराई तालुका ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे गेवराई पंचायत समिती या ठिकाणी अमरण उपोषण करण्यात आले. अमरण उपोषण करण्यापूर्वीच 2 दिवस अगोदर गट विकास अधिकारी कांबळे मॅडम यांचे बैठकीचे निरोप आले होते, परंतु 2 वेळा आश्वासन देऊन देखील कसल्याच मागण्या मान्य झाल्या नाही. करिता संघटनेने अमरण उपोषण करण्याचा ठाम निर्णय घेतला होता. दिनांक 5 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे राज्य सरचिटणीस कॉम्रेड नामदेव चव्हाण गेवराई पंचायत समिती या ठिकाणी उपोषणास भेट देण्यास आले असता गेवराई पंचायत समिती गटविकास अधिकारी यांनी चर्चेचा प्रस्ताव मांडला. दादासोबत गेवराई अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष व ग्रामसेवक संघटनेचे पदाधिकारी, विस्तार अधिकारी सर्वांनी प्रलंबित मागण्यांच्या संदर्भानुसार चर्चा केली व 1 महिन्यात लेखी स्वरूपात मागण्या मान्य करण्याची हमी दिली व आमरण उपोषण सोडण्यास सहकार्य करावे अशी भूमिका मांडली होती. संघटनेने या मान्य केली. खालीलप्रमाणे सविस्तर चर्चा झाली. राहणीमान भत्ता त्वरित अदा करा, भविष्य निर्वाह निधी ग्रामपंचायत हिस्सा खात्यावर पाठवणे, ग्रामपंचायत कर्मचारी यांना बदामी कलरचा शर्ट व ब्लू कलरची पॅन्ट असा ड्रेस द्यावा, ग्रामपंचायत कर्मचारी जलसुरक्षक व ज्या ठिकाणी एकच शिपाई आहे ज्या पाणी पुरवठ्याचे काम करतात त्यांना सुरक्षा किट द्या, त्यामध्ये बॅटरी काठी, हँड ग्लोव्ज, शूज, मोठा स्क्रूड्रायव्हर, टेस्टर, पक्कड अशा प्रकारे किट असावे. ग्रामपंचायत कर्मचारी हा जाऊ पदावर आहे, त्याच्या व्यतिरिक्त अन्य कामाचा भार देऊ नये. ग्रामपंचायत कर्मचारी यांना सूडबुद्धीने वागणूक देऊ नये. आकृतीबंध बाहेरील कर्मचाऱ्यांना आकृतीबंधमधील कर्मचारी एवढे किमान वेतन द्यावे. शासन निर्णय पण आहे असा ज्या ग्रामपंचायत कर्मचारी यांना ठराव अतिरिक्त भरती करून घेतले आहे त्यांना किमान वेतन द्या, नसता त्या ग्रामपंचायतीवरील ग्रामसेवक, सरपंच यांच्यावर गटविकास अधिकारी यांनी फौजदारी दाखल करा असा निर्णय आहे. वरील ही सर्व चर्चा 1 तास गटविकास अधिकारी गेवराई यांच्यासोबत झाली व आमरण उपोषण 1 महिन्याचे आश्वासन देऊन मागे घेण्यात आले. अंमलबजावणी जर झाली नाही तर पुढील आंदोलन तीव्र करण्यात येईल असे संघटनेचे सरचिटणीस कॉम्रेड नामदेव चव्हाण यांनी म्हटले.
बीडीओ मॅडमने आता संघटनेसोबत चर्चा केलेली आहे कॅबिनमध्ये आणि त्या ठिकाणी असं ठरलेलं आहे एक महिन्यामध्ये ज्या तुमच्या 1 ते 7 मागण्या आहेत त्या बाबतीमध्ये कार्यवाही येत्या एक महिन्यामध्ये करण्यात येईल. संबंधित सरपंच, संबंधित ग्रामसेवक यांना लेखी देखील कळवण्यात येईल. त्यांची बैठक घेऊन जे काही तुमचं राहणीमान भत्ता आहे, किमान वेतन आहे, आकृतीबंधा बाहेरच्या कर्मचाऱ्याला देखील किमान वेतन देण्याबाबतची जी मागणी आहे तुमच्या 1 ते 4 जवळपास 7 मागण्याबाबत माननीय चव्हाण साहेबांनी देखील बीडीओ मॅडम बरोबर चर्चा केलेली आहे आणि त्या अनुषंगाने बीडीओ मॅडमच्या सहीचं आश्वासनाचं पत्र तुम्हाला उपोषण सोडण्याबाबत देत आहोत.
कांबळे मॅडम.
मिसेस कांबळे यांचं मी आभार व्यक्त करतो. फक्त एवढंच विनंती करतो, यापूर्वी सुद्धा काही बैठका झालेल्या आहेत, पण त्याची फलनिष्पत्ती का नाही. ही जी बैठक आता झालेली आहे आणि एक महिन्याचा आम्हाला आश्वासित केलेलं आहे, मी असे अपेक्षा व्यक्त करतो की येत्या महिन्यामध्ये या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या ज्या शासन मान्य आहेत त्या ताबडतोबीने मार्गी लागाव्यात, यासाठी आपण प्रयत्न केलं. या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल आम्ही संघटनेच्या वतीने आपला आभार व्यक्त करून थांबतो.